कसे आहेत सगळेजण? तर आज आहे गुरुवार आणि ऑफिसवरून आलो साडेसहा वाजता घरी. आल्यानंतर पीनट बटर खाल्लं नाश्त्यामध्ये. आता वाजले सात. तर आता आपण करणार आहे workout. आज आपण चेस्ट आणि ट्रायसेपचा workout करूया. तर चला मग चालू करूया.
तर हे गाईज, तुम्ही पाहिले माझ्या व्हिडिओमध्ये, माझी पूर्ण सिरीज ही home workout वर चालू आहे. आपण घरीच workout करतोय. तर घरी workout करून पण आपण fat loss आणि वेट कमी करू शकतो हे मी सिद्ध करून दाखवलं आहे. गेल्या एक महिन्यामध्ये मी चार किलो वजन कमी केलं आहे. माझं वजन होतं एटी टू किलो आणि आज माझं वजन आहे सेवन्टी एट किलो. आपण home workout नुसता खूप चांगलं वेट कमी करू शकतो. फक्त तुमचं diet आणि workout हे कन्सिस्टंटली पाहिजे आहे आणि डेली तुम्ही पाच लिटर पाणी मिनिमम पिलं पाहिजे, तर तुम्हाला डायजेशनला आणि डिहायड्रेशनला त्रास नाही होणार. मी वेट कमी करण्यासाठी जो उपाय केला होता तो मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. वेट कमी करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं शुगर, मीठ, तेल, मसाले आणि स्पायसी. हे तुम्ही सगळं खायचं बंद केलं, तुमचं वेट आपोआप डिक्रीज व्हायला चालू होईल. बेकरी प्रोडक्ट बंद करून टाकायचे, कॅलरीज काउंट करायच्या, तुमचा दिवसाचा किती कॅलरीज बर्न होत्यात आणि किती तुम्ही इंटेक करणार आहे ह्याचा तुम्हाला तुमच्याकडे मॅक्रो काउंट असला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला कॅलरीज इंटेक करायला सोपे पडलं जाईल. आणि महत्त्वाचं सगळ्यात म्हणजे जेव्हा तुम्ही diet वर जाता किंवा तुम्ही कॅलरीज डिक्रीज करायला जाता तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं असतं प्रोटीन इंटेक. प्रोटीन इंटेक हा तेवढा गेला पाहिजे, तर तुमचा मसल मास लूज होणार नाही.
तर हे गाईज, workout केला. आता बसलोय संध्याकाळचं जेवण करण्यासाठी. जेवणात दाखवतो मी तुम्हाला. बॉईल एग्स खातोय. पाच एक पाच बॉईल एग्स आहेत. तीस ग्रॅम प्रोटीन भेटून जाईल याच्यातून आपल्याला. आणि झोपताना एक वेचा स्कूप, त्यातून आपल्याला पंचवीस ते चोवीस ग्रॅम प्रोटीन भेटून जाईल. तर हा झाला आपला पूर्ण दिवसाचा मील कंप्लीट होतोय. तर चला मग हा व्हिडिओ आपण इथंच संपवूया. भेटूया उद्याच्या vlog मध्ये. तोपर्यंत तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग गुड बाय.